Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ज्येष्ठ नागरिक भवनाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक चौदा मधील आशादीप अपार्टमेंट समोरील ओपन स्पेसमध्ये ज्येष्ठ नागरिक भवनाचा भूमिपूजन सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला. या भवनाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना हक्काचे आणि विरंगुळ्याचे ठिकाण उपलब्ध होणार आहे. दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती या ध्येयावर चालत परिसरात एक एक विकास कामे पूर्ण केली जात आहेत. उत्कृष्ट दर्जाची रस्ते, ओपन स्पेस, सुशोभीकरण असे विकास कामे होत असल्याने परिसरातील नागरिकांमध्येही समाधान आहे. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा, एस पी देशपांडे काका, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद जोरवेकर, सचिव मोहनीराज सप्तर्षी, आनंद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष म्हातारदेव नाना वायकर, सचिव रमेशलाल बोरा, उपाध्यक्ष रामसुख मंत्री, संस्थापक वामन रामदासी तबाजी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Murgaon road परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाचं एक भव्य एक भवन हे बांधण्याकरता शुभारंभाचं काम, भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याच्याकरता सगळ्यात ज्येष्ठ नागरिक हे वेगवेगळ्या भागाचे अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर एक प्रत्येक शहरामध्ये जसं अगदी बाल मित्रांपासून तर अगदी वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाचा विचार हा शहराच्या विकासामध्ये, भौगोलिक विकासामध्ये खरं तर करावा लागतो. आणि म्हणून त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांकरता देखील खरं तर विरंगुळा म्हणून एक जागा, त्यांच्याकरता एक बैठक व्यवस्था हे देखील असणं गरजेचं असतं. आणि म्हणून तशा प्रकारची व्यवस्था अनेक भागांमध्ये आम्ही मागच्या काही काळामध्ये उपलब्ध केली आहे. तसं आज एक मोठं भवन या ठिकाणी बांधण्याचा निर्णय देखील झालेला आहे. त्याचं काम देखील आता येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. निश्चित नागरिकांनी देखील एक समाधान या कामाच्या बाबतीमध्ये व्यक्त केलं.
आज आमच्या ज्येष्ठ नागरिक संघ ज्येष्ठ नागरिक संघाचा भूमिपूजनाचा ब- घर ब- घराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार भैया श्री राठोड श्री जंगला जगताप साहेब आणि भोसले साहेबांची पुढाकारून झाला. आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या लोकांभिमुख जे काम आहेत, तळागाळातल्या लोकांसाठी, सिनियर लोकांनी जे काम करायचं त्याचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांना त्यांच्या भविष्य ह्याच्यात सर्व तुम्हाला शुभेच्छा इच्छितो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.